बहिणीला रात्री दुसऱ्याच्या घरामधून निघताना तो बघत होता. त्याची बहीण बाहेर घामाघूम होऊन येत होती. सकाळी आणि रात्री दोन वेळा ती भावाला तिच्यावर आता संशय आला. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, आजची कथा आहे एका अशा बहिणीची, तिने तिच्या भावाला शिकवण्यासाठी खूप काही तिने स्वतःचे शिक्षण सोडून ती तिच्या भावाला शिकवत होती. तिला मम्मी पप्पा नव्हते, त्यामुळे सर्व जिम्मेदारी तिच्यावर होती. तिचा भाऊ तिला शेजारच्या एका काकाच्या घरामधून निघताना बघत होता. ती जेव्हा बाहेर येत होती तेव्हा घामाघूम होऊन ती बाहेर यायची. सकाळी आणि रात्री ती शेजारच्या काकाच्या घरी जात होती. स्वामिनी ही पंधरा वर्षाची असेल तेव्हा तिला तिला सोडून तिचे मम्मी पप्पा गेले. तिला एक लहान भाऊ होता, प्रतीक. स्वामिनीने लहानपणापासून तिच्या भावाचा सांभाळ केला, त्याला लहानचं मोठं केलं. घरची सर्व सर्व जिम्मेदारी आता स्वामिनीवर होती. तिला तिचे शिक्षण पूर्ण करता आले नाही, कारण शिकून घर चालवायचे शक्य नव्हते. तिच्या भावाचा शिक्षणाचा खर्च आणि घरात लागणारा खर्च. स्वामिनी आता नोकरी शोधू लागली. तिने तिचे शिक्षण सोडले होते, भावाला ती शिकवत होती. स्वामिनी प्रतीकला नेहमी म्हणायची, प्रतीक, मी माझे शिक्षण सोडले आहे, आता तुला शिकून मोठं व्हायचं. मी तुझ्यासाठी दिवसरात्र मेहनत करेल, पण तू कधी हार मानू नकोस. मी तुझ्या पाठीशी आहे आयुष्यभर. बहिणीचं बोलणं ऐकून प्रतीक आता शिक्षणात पूर्ण लक्ष केंद्रित करत होता. त्याला वाटायचे की आपल्या बहिणीसाठी बहिणीने तिचे शिक्षण सोडले. प्रतीकने मनात गाठ बांधली की आता बहिणीसाठी काहीतरी करायचे, असं बनायचं की आता ती मेहनत करत आहे, नंतर तिला कधीच काही करावं लागणार नाही, असं काही बनायचं प्रतीकचं ध्येय आता ठरलं होतं. स्वामिनी प्रतीकला बघत होती की प्रतीक खूप मन लावून शिकत आहे. तिला वाटायचं की तिच्या मेहनतीला फळ भेटेल. प्रतीकने स्वामिनीला विचारलं की ताई, तू कुठे नोकरी करते, मला सांगितलं नाही तू. स्वामिनी म्हणाली, अरे मी चांगल्या ठिकाणी नोकरी करते आणि चांगला पगार पण आहे. स्वामिनी सकाळी जात होती आणि दुपारी परत यायची, संध्याकाळी परत जायची आणि रात्री आठ वाजेला घरी येत होती.
प्रतीकने एकदा तिला विचारले की एवढा वेळ कुठे असते नोकरी, रात्री आठ वाजेपर्यंत? स्वामिनी म्हणाली, प्रतीक मी जास्त वेळ करते, एक दोन तास, त्यामुळे पगार पण थोडा जास्त येतो. स्वामिनी नक्की कुठे नोकरी करायची आणि ती काय करायची हे तिने प्रतीकला खरं काय ते सांगितलं नव्हतं. प्रतीक पण आता स्वामिनीला विचारत नव्हता की ती कुठे नोकरी करते तर. प्रतीकला वाटायचं की स्वामिनी चांगली नोकरी करत असेल आणि जास्त वेळ नोकरी करते, त्यामुळे तर प्रतीकचा शिकायचा खर्च आणि घर खर्च पूर्ण चालत असे. एकदा प्रतीक असाच फिरत फिरत बाहेर गेला आणि त्याला त्याची बहीण स्वामिनी एका काकाच्या घरामधून बाहेर निघताना दिसली. रात्रीचे आठ वाजत आले होते आणि स्वामिनी दुसऱ्याच्या घरामधून बाहेर निघताना प्रतीकने बघितले. स्वामिनीला पूर्ण घाम आला होता. ती घामाघूम झाली होती. तिच्या मागे एक काका आले आणि त्यांनी स्वामिनीला पैसे दिले. प्रतीक दुरून बघत होता. घरी आल्यावर त्याने स्वामिनीला विचारले, तू कुठे गेली होतीस का आज, की नोकरीवरून आली आहे? स्वामिनी म्हणाली, मी कुठे जाणार, नोकरीवरून आली आहे आत्ताच. आणि तू का असं विचारतोय आज? प्रतीक म्हणाला, असंच सहज विचारलं. दुसऱ्या दिवशी प्रतीक स्वामिनीच्या मागे जातो आणि बघतो की ती कुठे जाते. स्वामिनी परत त्या घरामध्ये गेली. काल प्रतीकने तिला तिथून निघताना बघितले. दोन तासानंतर स्वामिनी बाहेर आली आणि परत एक काका आले. त्यांनी स्वामिनीला पैसे दिले. स्वामिनी बाहेर येत असे तेव्हा ती पूर्ण घामाघूम होऊन येत होती. प्रतीक रोज तिला बघायचा की ती त्या काकाच्या घरी जाते आणि परत येताना एक एकदम घामाघूम होऊन येते. ते काका येऊन तिला पैसे देत होते. प्रतीकला स्वामिनीवर आता वेगळाच संशय आला होता. प्रतीकचे मन आता शिक्षणात लागत नव्हते. स्वामिनी प्रतीकला म्हणाली, प्रतीक मी बघते दोन तीन दिवसापासून तू काही बरोबर शिकत नाही आणि मला तुझ्या क्लासमधून फोन आले, तू जात नाही क्लासला तीन दिवसापासून. प्रतीक म्हणाला, हो नाही जात मी. स्वामिनी प्रतीकवर चिडते आणि त्याला बोलते, तुला समजतं का प्रतीक, मी किती मेहनत करते तुझ्यासाठी आणि तू दुर्लक्ष करतोय शिकायला.
प्रतीक स्वामिनीला, हो माहिती आहे मला तू काय मेहनत करते तर. मी बघितलं तुला, तू काय करते आणि कोणती नोकरी करते. तू त्या काकाच्या घरामध्ये काय करते मी बघितले तुला. स्वामिनी म्हणाली, काय करते म्हणजे आणि तू काय बघितलं? प्रतीक म्हणाला, मला वाटतं आहे की तू वेगळंच काहीतरी. स्वामिनी प्रतीकला एक चापट मारते आणि त्याला बोलते, तू तुझ्या बहिणीला असं समजतोय? स्वामिनी प्रतीकचा हात धरून त्याला तिथे नेते. त्या काकाच्या घरामध्ये पाच सहा महिला स्वयंपाक करत होत्या. ते काका एक मोठे भोजनालय चालवत होते आणि तिथे पाच ते सहा महिला चपाती वगैरे करत असत. त्यामध्ये स्वामिनी पण होती. प्रतीकला आता कळते की स्वामिनी काय काम करत होती. त्याने तर तिला काही वेगळंच समजलं होतं. तो स्वामिनीचे पाय धरतो आणि तिला माफी मागतो. नंतर प्रतीक खूप मेहनत घेतो आणि सरकारी नोकरीवर लागतो. स्वामिनीला तिच्या मेहनतीचं फळ भेटतं. प्रतीक नंतर स्वामिनीचे लग्न अशा व्यक्तीशी करतो जो स्वामिनीसोबत प्रतीकच्या घरी राहील. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.